हॅलो, आज मी दाखवणार आहे तुम्हाला कोकणी पद्धतीने बांगड्याचा सार. तर इथे आता आई बांगडे धुवून घेत आहेत, पूर्ण कट करून मी आणले होते मार्केटमधून. आता स्वच्छ ह्याला आम्ही दोनदा तीनदा धुवून घेणार आहोत. बांगडे व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर आपण त्याला हळद, मीठ आणि कोकम लावून अर्ध्या तासासाठी साईडला ठेवणार आहोत. जेव्हा आपण मीठ आणि कोकम वगैरे सगळं लावून साईडला ठेवतो थोड्या वेळासाठी, तर मच्छी जर मऊ असेल तर ती कडक होते आणि आंबट त्याला व्यवस्थित लागतं. याला आपण आता मिक्स करून घेतलं आहे, तर थोड्या वेळासाठी आम्ही साईडला ठेवणार आहोत. आणि आता आपण वाटण काय असतं ते बघूया. याच्यामध्ये मिरची आहे, आंबा आहे, कांदा, कोथिंबीर, लसूण, खोबरं आणि टोमॅटो. कोकणी माणसाचं जेवण ही खोबऱ्याशिवाय कधी बनतच नाही. तर हे आपण आता सगळं वाटून घेणार आहोत आणि हाच मसाला आपण मच्छीच्या सारासाठी वापरणार आहोत. आता आपण फोडणी घालूया. याच्यामध्ये लसूण, कांदा आणि कढीपत्ता आहे. फोडणी व्यवस्थित गरम झाली की आपण त्याच्यामध्ये हे वाटण घालणार आहोत आणि तेलामध्ये परतून घेणार आहोत. तेलामध्ये परतायचं कारण याला छान तरी येते. आणि हे परतल्यानंतर जेवढं तुम्हाला पाणी लागेल तेवढं आपण पाणी त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
पाणी घातल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर थोडं थोडं तुम्ही पाणी वाढवायचं. त्यात हे कोकम आहे आणि नंतर याच्यामध्ये आपण घालूया मीठ. पाणी वाढवल्यानंतर कोकम घालायचं. आता बघा, एक कड येऊ द्यायचा आहे कधी पण. लगेच आपण मच्छी टाकली तर ती मच्छी विरघळते, त्याच्यामुळे मी एक कड आल्यानंतर त्याच्यामध्ये बांगड्याचे तुकडे टाकते. नंतर ह्याला आपण थोडा वेळ 5 ते 7 मिनटं शिजवून घेणार आहोत. तर बघा, आता इथे माझ्या बांगड्याची करी तयार आहे. बघा, अशी छान असा रंग आला आहे आणि मस्त दिसते. तर चला तर आपण आता याच्यावरती कोथिंबीर टाकून सर्व करूया. बांगड्याचा सार बघून रियांशचा पण काय मोह आवरला नाही, तो पण आला बांगड्याचा सार ढवळायला. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि कोकणी पद्धतीने असा बांगड्याचा सार तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो. आणि हा आपण भाकरी किंवा भातासोबतही खाऊ शकतो. तर चला तर मग भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.